महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला शिवगर्भ संस्कार भूमी शहापूर तालुका. महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक पटलावर या तालुक्याने आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. शहापूर तालुक्याचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्यांच्या मांदियाळीतील अग्रगण्य नाव म्हणजे माननीय श्री Sanjay Nimse. शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात म्हणजेच आटगाव या गावामध्ये निमसे कुटुंबात 2 एप्रिल 1973 रोजी संजय या मुलाचा जन्म झाला. तारुण्यामध्येच कुणबी सेना संस्थापक माननीय श्री विश्वनाथजी पाटील यांच्या सहवासामध्ये समाजसेवेचं वेड असलेल्या मुलाला समाजकार्याची आवड निर्माण झाली. जिथे जन्मलो मी, जिथे वाढलो मी, त्या भूमीचे काहीतरी देणे लागतो मी, या विचारानं झपाटलेल्या या तरुणाला समाजसेवेच्या वेडाने झोप लागूनच दिली नाही. राजकीय वसा आणि वारसा नसताना सुद्धा इसवी सन 1998 साली कैलासवासी महादू बरोरा साहेबांच्या बरोबर प्रचारामध्ये सहभागी झाले आणि समाजसेवेची आवड असणाऱ्या Sanjay Nimse या समाजसेवकाला राजकीय क्षेत्रात येण्याचे जणू काही या नशिबानं अवताणच दिले. ऐन तारुण्यात राजकीय महत्त्वाकांक्षा असलेल्या या तरुणाला बरोरा साहेबांच्या राजकीय कार्याच्या प्रभावाने पूर्ण झपाटून टाकलं आणि या ध्येयवेड्या युवकाचा 2003 साली शहापूर तालुक्यातील राजकीय पटलावर प्रवेश झाला. आटगावचे तरुण तडफदार विकसनशील सरपंच म्हणून नावलौकिक प्राप्त झाला. मंडळी, ही गोष्ट आहे इसवी सन 2003ची. श्री संजयजी निमसे यांचा राजकारणात प्रवेश झाला. आटगावचे सरपंच म्हणून काम पाहू लागले. परंतु आटगावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली होती. माता भगिनींना लांब लांबून डोक्यावर हंड्यांनी पाणी आणावे लागत. सरपंच Sanjay Nimse यांना ही अवस्था पाहवत नव्हती. अखेर त्यांच्या अथक प्रयत्नांनी आटगावात घरोघरी नळ योजना आणली आणि महिलांच्या डोक्यावरचा हंडा त्यांच्या लाडक्या भावाने खाली उतरवला तो कायमचाच. स्वार्थानं बरबटलेल्या राजकीय विश्वात आटगावच्या जनतेनं सलग 4 वेळा म्हणजे तब्बल 20 वर्ष श्री संजयजी निमसे यांना सरपंच म्हणून पसंती दिली. हीच साहेबांच्या सत्कार्याची पोहोच पावती.
याच कामाची खरी पावती मिळाली सन 2008मध्ये. राष्ट्रपतींच्या हस्ते निर्मळ ग्राम पुरस्कार प्राप्त झाल्याने संजयजी निमसे हे शहापूर तालुक्यातील उत्तुंग नेतृत्व राष्ट्रीय स्तरावर पोहोचले. यामुळे संजयजी निमसे शहापूर तालुका आणि आपल्या आटगावचं नाव राष्ट्रीय पातळीवर गौरवण्यात आले. मंडळी, आपण ज्या ग्रामीण भागात राहतो त्या ग्रामीण भागातील नवोदित कलाकारांना व्यासपीठ मिळावा, आपल्या स्थानिक व्यावसायिकांना व्यवसायाच्या रोजगाराच्या संधी आपल्या गावात उपलब्ध व्हाव्यात, याकरिता या कुशल नेतृत्वाने इसवी सन 2012मध्ये आपल्या आटगाव फेस्टिवलची सुरुवात केली. शहापूर म्हणजे शिवरायांशी जवळचे नाते सांगणारा ऐतिहासिक तालुका. आटगाव शहापूर तालुक्यातील शिवरायांच्या विचारांचे गाव. शिवभक्तांच्यासाठी एक भव्य स्मारक असावे हा विचार शिवभक्त संजयजी निमसे यांच्या मनात आला आणि 2015मध्ये आटगावात उभे राहिले छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवस्मारक. संजयजी निमसे या शिवभक्ताच्या प्रयत्नांनी. इसवी सन 2018 श्री संजयजी निमसे हे स्वतः शेतकरी पुत्र असल्याने शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी करायला हवं हे सातत्यानं त्यांना वाटत असायचं. चेरपुली गटातून निवड झाल्यानंतर कृषी व पशुसंवर्धन सभापती झाले आणि मग कोणताही विलंब न लावता त्वरित शेतकऱ्यांसाठी तार कंपाऊंडचं काम तसेच पूर्ण जिल्ह्यामध्ये भाजी विक्रेता हा उन्हातानात व्यवसाय करत असताना त्यांनी पाहिला. संवेदनशील नेतृत्वाला ते शेतकऱ्याचे कष्ट पाहून अतीव दुःख झालं. त्यांनी त्वरित भाजी विक्रेत्यांसाठी छत्री, कॅरेट, वजन काटा इत्यादी महत्त्वाच्या गोष्टी वाटप केल्या. आटगाव येथील सर्वसामान्य माणसापासून ते प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत सर्वांनीच संजयजी निमसे यांच्या या कामाचं कौतुक केलं. चेरपुली गटातून केलेल्या कामाचा सन्मान खऱ्या अर्थानं झाला तो इस्रायलच्या दूतावास मिस्टर कोबी यांनी केलेल्या शेतीच्या पाहणीनंतर. थेट आटगावातल्या शेतीची पाहणी करण्यासाठी इस्रायलचे दूतावास येतात आणि संजयजी निमसे यांचं कौतुक करतात. हे शहापूर तालुक्याचं आणि संजयजी निमसे यांच्या गावाचं खऱ्या अर्थानं सन्मानच आहे. आज आपण आटगावच्या ग्रामपंचायतचे अद्ययावत कार्यालय जे पाहतो आहोत ते केवळ श्री संजयजी निमसे यांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळेच. सामाजिक, राजकीय आणि शेतीच्या क्षेत्राबरोबरच शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा या व्यक्तिमत्वानं स्वतःची ओळख निर्माण केली.
इसवी सन 2024मध्ये आटगाव विभाग हायस्कूलची भव्य दिव्य अशी इमारत उभारून शैक्षणिक प्रगतीसाठी झटणारे आटगाव हायस्कूलचे चेअरमन श्री संजयजी निमसे यांचा सर्वच स्तरातून गौरव करण्यात येऊ लागला. ग्रामपंचायत आटगाव व जिल्हा परिषद गट चेरपोलीमध्ये स्ट्रीट लाईट, रस्ते, पेवर ब्लॉक, समाजाला अत्यंत असणाऱ्या महत्त्वाच्या गरजू गोष्टींकडे बारकाईने लक्ष देणारा सर्वसामान्यांचा नेता, कोणताही राजकीय वारसा नसताना सामान्य घरातील असामान्य राजकीय सामाजिक नेतृत्व श्रीमान संजयजी निमसे यांना अर्जुनाची एकाग्रता, एकलव्याची गुरुभक्ती, श्रावण बाळाची मातृभक्ती, भगीरथाचा प्रयत्न, कर्णाचं दातृत्व, उत्तम आरोग्य, सुख समृद्धी आणि आपण पाहिलेली राजकीय महत्त्वाकांक्षा लवकरात लवकर पूर्ण व्हावी याच आजच्या जन्मदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. माननीय श्री संजयजी निमसे, आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.